नावही चोरलं. बरं झालं साल्यानं आडनाव नाही मागितलं. आडनाव मागितलं असतं तर एकनाथ ठाकरे झाले झाले असते ना भाऊ. दोन बापाचा विषय होता. अरे तुम्ही म्हणजे एकदम म्हणजे ओरिजिनल शिवसेना कोणाची हे लोकायले समजलं, गद्दार कोण आहे. बरं आता यायले का नाही दिलं पवार साहेबाले, अजित पवार साहेबाले सगळंच दिलं. आता यायनं एक महिलांसाठी स्कीम आणली ऐन इलेक्शनच्या टाइम आले, तिचं नाव आहे लाडकी बहीण योजना. आणि लाडकी बहीण कवा आठवली यायले? आवाज आवाज येऊन नाही राहिला, हातात घेऊ का माई? लाडकी बहीण केव्हा आठवली? कोल्हे साहेब नेहमीच म्हणते लोकसभेत झाली मताची कडकी म्हणून अजित भाऊले बहीण झाली लाडकी. आणि बहीण आताच आठवली, आतापर्यंत बहीण. आणि हे योजना कोण जाहीर केली माहित आहे का? ज्यांना स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती. बरोबर नाही का? अरे बरोबर नाही का? आणि मग यायले आता पंधराशे दिले, बहिण्या बहीण खुश झाल्या सगळ्या, बहिण्याले पंधराशे रुपये महिना चालू केला. आता त्याच्यात नरेंद्र मोदी साहेबांना दोन हजार चौदाले घोषणा केली होती का मी स्विस बँकेतून शंभर दिवसात ब्लॅक मनी आणि घंट्या नाही आणला एक रुपया, आणि प्रत्येकाच्या खात्यावर किती टाकीन म्हणे पंधरा लाख. यायले पंधरा लाखाहून पंधराशे रुपयावर आणलं. आता तुम्हीच विचार करा. आणि पंधराशे रुपयात लाडक्या बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही. आता मग बहीण झाल्या खुश, भाषे लंगलंग फिरत आहे आणि मामे लागन तर तीन तीन आहे, एकनाथ मामा, अजित मामा, देवा मामा. किती मामे? तीन मामे आहे. आणि भाच्याचे रोजगार कुठं? गुजरातली. आता दिवाळीच्या दोन दिवस अगोदर टाटा एअरबसच्या प्रोजेक्टचं उद्घाटन गुजरातले नरेंद्र मोदीनं स्पेनच्या राष्ट्राध्यक्षाच्या सोबत केलं. माहित आहे तुम्हाला? तो प्रोजेक्ट टाटा एअरबसचा प्रोजेक्ट कुठं होणार होता? तर तो टाटा एअरबसचा प्रोजेक्ट मिहानमध्ये Nagpur ले होणार होता. आपल्या विदर्भातल्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याचे engineer, polytechnic, I T I झालेल्या पोराले का भेटले असते? रोजगार भेटले असते. तो रोजगार साल्यानं तिथं नेला. सही करणारे कोण? तर हे वय, जाऊ द्या तिकडं. हे सरकारच त्याच्या दावणीले बांधलं आहे. त्याच्यानंतरचा दुसरा प्रोजेक्ट वेदांता फॉक्सकॉनचा एक लाख शहात्तर हजार करोडचा सेमीकंडक्टरचा प्रोजेक्ट, महाराष्ट्रातल्या दोन लाख कोट्याले रोजगार भेटले असते, तोही प्रोजेक्ट तिथं नेला. सारच पिऊन राहिले. तुम्हाला मी का म्हणतो त्या मोदी साहेबाले, तुम्ही का करा, तुमच्याकडून जर नवरी सजवणं होत नसेल तर गाठी चोईपासून सगळेच आम्ही करतो ना, आम्हाला उदळ द्या ना, हाय का नाही? बरोबर नाही का? म्हणजे तुम्ही सगळेच आमचं हिरावून घेऊन राहिले.
मग आता भाचे लंगलंग फिरून राहिले, यायले रोजगार नाही. जवाई वावरात मरमर करून राहिला, ते स्प्रिंकलरचे पाईप पलटवते तो चेन्याचे. त्याले रात्री तीन दिवस लाईन आहे आणि दिवसा तीन दिवस लाईन आहे, आणि त्या मुक्या आण्याले चोवीस तास लाईन आहे. शेतकऱ्याले चोवीस तास लाईन नाही, तू मर रात्रंदिवस. ठीक आहे. अरे जनावर होय का आम्ही, ढोर होय का डुक्कर होय? शेतकऱ्याले चोवीस तास लाईन नाही. मी पवार साहेबांना म्हटलं का आपल्या महाविकास आघाडीकडून शेतकऱ्याले चोवीस तास लाईन भेटली पाहिजे सरकार आल्यावर. आणि चोवीस तास लाईन भेटली, विहिरीत पाणी आहे पण ओलीत करता येत नाही. हे म्हणते काँग्रेसनं का केलं? अबे साले हो, जे तुम्ही इकून राहिले ते काँग्रेसनं केलं, नाही तर कोण केलं असतं? आणि आता ज्यांना घड्याळीवर तिकीट दिली इथून, यायच्या घरात बहात्तर सत्तर बहात्तर वर्ष झाले सत्ता झाली, पण तुमच्या इथं एम I D C आहे, कंपन्या नाही. विद्यार्थ्याला अभ्यास करायला एक अभ्यासिका नाही उभी केली, आहे का नाही? सगळे आपलंच पोट भरायचं, आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, इथपर्यंतच आयुष्य आहे सीमित. क्रीडा संकुल नाही पोलीस भरतीच्या पोरासाठी, दोन सुतगिरण्या बंद पडल्या, दोन साखर कारखाने बंद पडले. मग यायनं केलं का बहात्तर वर्षात? आता तुम्हाला सांगतो पवार साहेबांनी का केलं या देशातल्या शेतकऱ्यासाठी. या देशातल्या शेतकऱ्यासाठी दोन हजार नऊ साली हा yavatmal जिल्हा प्रचंड आत्महत्याग्रस्त जिल्हा होता. इथं भेट घ्यायसाठी आले होते. जमन आता पाय तू बरोबर जमव. हॅलो, कुठे आहे चालणार ना?
Hello check.
आहे का? हॅलो, हा हे ठेवून देऊ ढोबर. हा, तर कुठं होतो जी मी? हा, तर पवार साहेबांनी शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे, आदरणीय पवार साहेब आणि मनमोहन सिंग इकडं भेट द्यासाठी आले होते. शेतकऱ्याची आत्महत्या झाली आणि हे पाहून गेल्याच्या नंतर निर्णय घेतला का या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आणि बंद्या भारत सोबतच पूर्ण भारतातल्या शेतकऱ्याचं दोन हजार नऊ साली सत्तर हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला. पण ह्या दाढीवाल्यानं मुक्या अन्याचं तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. किती लाख? आणि त्याला नाव दिलं राईट ऑफ. आणि तुम्ही एखादा ट्रॅक्टर घ्या, शेतीवर लोन घ्या, तीन किस्ता भरू नका, लगेच चौथ्या महिन्याला ट्रॅक्टर उचलून बँकवाले नेते आणि तुम्हाला डिफॉल्टर म्हणते साले. आणि त्याले शब्द काय? राईट ऑफ. आहे का नाही? म्हणजे तुम्ही विचार करा, पवार साहेबांनी फळबाग लागवायची असन तर फळबाग लागवड योजनेवर अनुदान दिलं, त्याच्या ड्रीप टाकायचं असन, स्प्रिंकलर घ्यायचं असन तर सबसिडी दिली पन्नास टक्के. हे पवार साहेबांच्या काळातलं काम आहे. आणि स्त्रियांचा खरा सन्मान कोण केला असन तर तो पवार साहेबांना केला. कसा केला सांगतो. पवार साहेब अमेरिकेत गेले होते. अमेरिकेत गेल्याच्या नंतर तिथं सलामी द्यायला इंडियन नेव्हीच्या कमांडो त्या महिला, ते पाहिलं त्यांनी, आमच्या देशात काऊन नाही देत महिला? तर महिला इंडियन आर्मीमध्ये, भूदलामध्ये, इंडियन एअरफोर्समध्ये भरल्याच जात नाही. त्यांनी आल्यावर कायद्यात दुरुस्ती केली संरक्षण मंत्री असताना आणि महिलांना इंडियन आर्मीची प्रवेश सेवा खुली केली आणि तेव्हापासून भारताच्या संरक्षणाची जबाबदारी या देशातल्या महिला सुद्धा घेऊ लागल्या. याले म्हणते महिलांचा खरा सन्मान. पंधराशे रुपये देऊन सन्मान होत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून अनेक मुद्दे आहे बोलण्यासारखे. यायनं पुऱ्या महाराष्ट्राचं वाटोळ करून टाकलं. आता त्या लोकसभेत एकतीस जागा आपल्या महाविकास आघाडीच्या आल्यावर धडकी बसली त्याले. मग लाडकी बहीण योजना चालू करू का अजून तीर्थक्षेत्र, हे तीर्थक्षेत्र बुडग्या बाडग्याले तिकडं तीर्थावर न्यायची योजना आहे. आणि मग ते साठ वर्षाच्या वरील बुडगण एस टीतून पडलं म्हणजे हा त्याच्यासोबत एखादा सोबती तर लागन. त्याच्यानंतर क्रायटेरिया एवढे आहे का तुमच्या घरी जर फोर फोर व्हीलर असन कुटुंबात कोणाले त्या बुडग्याला जाता येणार नाही. मग लावलेच कायले, देताच कायले. अशा खतरनाक योजना आणायच्या, लोकायले दाखवायचं, गुलाबजामू द्यायचं, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगतो या लाडक्या बहिणीचे पैसे कवा वापस मागन याची गॅरंटी नाही. त्याचं उदाहरण मी आहे. त्याचं उदाहरण कसं आहे तर नरेंद्र मोदीनं शेतकऱ्याला भीक द्यायची एक योजना आणली होती, शेतकरी सन्मान योजना. सहा हजार रुपयाची भीक, साला दिवाळीचा किराणा नाही येत त्या सहा हजारात. आणि फवाऱ्याच्या औषधावर अठरा टक्के जीएसटी लावली, खतावर पाच टक्के जीएसटी लावली, बॅगही कमी केली, बॅगचं वजन कमी केलं. केलं का नाही? अरे केलं का नाही? रोटावेटर, कल्टिवेटर साऱ्याचे भाव वाढले, नागरटीचे भाव वाढले. काऊन? ट्रॅक्टरवाले विचारा, तो म्हणते डिझेलचे भाव वाढले. माझ्या बापानं वाढवले, तुमच्या बापानं वाढवले नाही, दाढीवाल्यानं वाढवले. मग आता हे वाढवले, मग लागत खर्च वाढला. सोयाबीनचे भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे. का भाव चाललं? का भाव चाललं? पस्तीसशे बत्तीसशे. नाफेड घ्यायला तयार नाही, नाफेडमध्ये प्रत्येकाचा नंबर लागत नाही, मग हमी भावात सुद्धा नाही चाललं. मग आता हे योजना चालू केली आणि वरून आदेश आले निवडणुकीच्या अगोदर दोन हजार एकोणीसले का ज्या शेतकऱ्याच्या तलाठ्याला आदेश होते का ज्या शेतकऱ्याच्या नावानं सातबारा आहे पेलवा त्याच्या नावानं पैसे. प्रत्येक शेतकऱ्याच्या नावानं पैसे पेलवले, माझ्या नावावर आले. अरे वा रे वा म्हणलं, मस्त तीन वर्ष पैसे आले. ती चौथ्या वर्षी मला वर्धेच्या तहसीलदारांना नोटीस पाठवला का कराय गुरुजी तुम्ही इन्कम टॅक्स भरता, तुम्हाला हे पैसे घेता येत नाही, तुम्ही वापस करा. मी गेलो तहसीलदाराच्या उरावर, त्याले म्हणलं म्या मागणी केली का, माई कुठं सही आहे का, मी कुठं अर्ज केला का तुम्हाला? नाही म्हणे. मग पैसे तुम्हाला कोणा द्यायला सांगितले, कायले चुलीत बसायला मला पैसे दिले मागायचे होते तर? नाही म्हणे, वरून आदेश होते. मग म्हणलं मी देत नाही, तर देत नाही तर तुमच्या सातबाऱ्यावर चढवीन म्हणे. सांगा त्या बहीण माय म्हणलं दिले बा वापस करून. आता यायनं तिघी तिघीने एका घरी पैसे घेतले आहे.
अन याच्यातल्या का सरकारनं म्हणलं दोघीचे वापस करा, यायनं दिवाळीत खर्च केले. आता या भरण कुठून? का कोंबडं का कोंबडं जात नाही तेवढ्या पैशाचं, बोकड्या का लागन पांढरे ठिपकेवाला, नाही ते एखादी पाठाडी का लागन. अजी असंच आहे ना जी. मग याची काही गॅरंटी नाही, हे सगळे गुलाबजामून देतात. ठीक आहे, इथं तलाठीची भरती घेतली, ग्रामसेवकाची भरती घेतली, त्या भरतीमध्ये हजार रुपये फी ठेवली साल्यानं. या देशात तलाठी बनाची फी हजार रुपये आहे, कलेक्टर बनाची फी शंभर रुपये आहे. अजी एवढ्या वेळा विनंत्या केल्या तरी साल्यानं फी कमी केली नाही, त्या कंपनीकडून गल्लुऱ्या खाल्ला असं. म्हणून माय म्हणणं आहे का येणाऱ्या निवडणुकीत आता तुमच्या घरी प्रीपेड मीटर येणार आहे, सरकारी बिल्डिंगमध्ये लागलं सगळ्या, ठीक आहे, सगळ्या सरकारी बिल्डिंगमध्ये लागलं, रिचार्ज मारा लाईन चालू राहील. रात्री बारा वाजता रिचार्ज संपलं लाईन गायब. घ्या ना शेकून गरम फडक्यानं, द्या ना मत त्याले. पुन्हा गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसन तर आपल्या या मतदारसंघातून शरददादा मैंद यांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा. येणाऱ्या वीस तारखेला तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आदरणीय पवार साहेबांनी ज्यांच्यावर विश्वास टाकला त्याला जिंकून आणायची जबाबदारी तुमच्यावर आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता बसणार, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं मत वाया जाऊ नका देऊ, एवढीच विनंती मी तुम्हाला करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अमोल दादा कोल्हे आलेले आहेत प्रचारासाठी.
धन्यवाद.
मी काल सांगलीत होतो, ट्रॅव्हल्सनं औरंगाबादले आलो, सकाळी पोचलो आणि तिथून मग इकडं आलो. पुन्हा Nagpur ले संध्याकाळी देवेंद्र फडणवीसच्या विरोधात सभा आहे. ठीक आहे, तर तो एक मेन माणूस आहे देवाभाऊ, नाही का, त्यांना तर पुरं वाटोळच केला आहे. तर त्याच्या विरोधात सभा आहे, तिकडं जायचं आहे. लगेच बरेचसे वक्त पुन्हा दोन तीन वक्ते बोल बोलायचे आहे. मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.